नमस्कार. आज आपण hyper acidity या बऱ्याच जणांना होणाऱ्या त्रासावरती आसनांचा उपयुक्तता आणि आसनं समजून घेणार आहोत. तर मी तुम्हाला त्यावरती काही आसने सांगणार आहे. पाठीवरची दोन आसनं आहेत, एक पाद पवन मुक्तासन आणि द्विपाद पवन मुक्तासन. त्याआधी तुम्ही पोटाचे बंध लावायला शिकलं पाहिजे. बंध आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फार नाही, अगदी 5 मिनिटात आपण ते समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला. आणि काही पथ्य सांगणार आहे. बंध यासाठी आहेत की पोटाचा जो मुख्य भाग आहे आपण त्याच्या सगळ्या स्नायूंना कार्यान्वित करणार आहोत. बंध लावताना उड्डाण बंध आणि मूलबंध आधी लावायचेत आपल्याला. दोन्ही हात आपण बंधांसाठी गुडघ्यावर ठेवलेत. सोप्या क्रिया आहे. दोन्ही हात आपला भार गुडघ्यावर टाकलाय. श्वास घ्यायचा आहे, घेतलेला श्वास बाहेर सोडायचा आणि पोट आत घ्यायचे. मुख्य पोटाचा भाग आपण आत ठेवणार आहोत. एक, थोडे अंक काउंट करायचे, 2 3, वरती संथ श्वसन, श्वास बंद करायचा नाही, फक्त पोट आत ठेवायचे. 4 5, सोडून द्यायचे. ही क्रिया आपल्याला 3 वेळा करायची. पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा सोडून द्यायचा. मुख्य पोटात 1 2, मुख्य पोटात घेतलं म्हणजे उड्डाण बंध लावला. ओटी पोटातले स्नायू आकर्षून आत घेतले म्हणजे मूलबंध. 3, वरती संथ श्वसन चालू, डोळे बंद. 4 5, आणखी एकदा पुन्हा श्वास घ्या, जाऊ द्या श्वास बाहेर, पोटात. 1 2 3, मूलबंधासाठी ओटी पोटात. 4 5, रिलॅक्स. आले लक्षात? आपण बंध लावलेत, 3 बंध 3 वेळा लावलेत. हीच क्रिया तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा करता येईल. नसेल तर सलग एक वेळ केली तरी चालेल. पुढची क्रिया आपण समजून घेणार आहोत, अग्निसार क्रिया. दोन्ही हात पुन्हा तसेच. ही महत्त्वाची क्रिया आहे आणि फायदेशीर आहे, पण बंध लावल्यानंतरच करा. ठीक आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आणि पोटाचा मुख्य भाग फक्त भरभर आत बाहेर करायचा. मी दाखवतो एकदा. काय केलं मी, <clears throat> दोन्ही हात गुडघ्यावर ठेवले, श्वास सोडून दिला. श्वास बाहेर गेला की पोट थोडं हलकं झालं आणि पोटाचा मुख्य भाग भरभर भरभर आत बाहेर केला. 3 वेळा करणार आहोत आपण. पुन्हा करून दाखवतो. पोटाचा मुख्य भाग म्हणजे कमरेच्या पट्ट्यापासून वरपर्यंत बरगड्यांपर्यंत हा भाग आपण सहजरित्या हलवला. सहज, फार त्रास नाही, काहीच नाही.
पोट मोठा असेल, जड असेल, काही दिवस वेळ द्या, आपोआप पोट व्यवस्थित होतं. ठीक आहे. 3 वेळा आपण ही क्रिया समजून घेतली. त्यानंतर आपण अग्निसार क्रिया समजून घेतली, पोट आत बाहेर करायची. आता नवली ही क्रिया आहे, मात्र ही क्रिया तुम्ही आधी बंध आणि अग्निसार क्रिया 1 महिना केल्यानंतरच करायची. ठीक आहे. नवली ही क्रिया, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे आणि पोट डाव्या बाजूला. आपला भार आपण डाव्या हातावर टाकलाय, उजवी बाजू सैल सोडली, उजव्या बाजूने पोट आपण डावीकडे घेतलंय, पोटाचा संच. हे तुम्ही सुरुवातीच्या क्रिया करू शकाल सोबत, पण पुढची क्रिया मी जी सांगतोय ती 1 महिना सराव झाल्यानंतर. दुसऱ्या बाजूला, ठीक आहे. पुन्हा आपला भार विरुद्ध हातावर टाकलाय, श्वास घ्यायचा आहे. 1 2, मी डाव्या बाजूच्या पोटाचा संच उजवीकडे घेतलाय. 3 4 5, पुन्हा 1, ही बाजू इकडं, 2, वरती संथ श्वसन, श्वास कुठे कोंडून धरला नाही. 3 4 5, पुन्हा विरुद्ध बाजूला 1 2, जी बाजू सैल सोडली तो हात सैल सोडायचा आहे, पोट विरुद्ध बाजूला 3 4 5. आणखी एकदा करू आणि मग थांबू. विरुद्ध बाजूला 1 2 3 4 5. तोच बंद होता जो आपण मुख्य वरती घेतला होता तो आपण बाजूला लावा. ठीक आहे. आता पुढची नवली ही क्रिया मात्र महिनाभराने करा किंवा नियमित आपला क्लास ऑनलाईन येतो त्यात शिका आणि मग करा. ठीक आहे. सराव इतर सगळ्या आसनांचा मी दाखवतो. पोट उजवीकडनं मी डावीकडे घेणार आहे, डावीकडून उजवीकडे. आले लक्षात? मला हे सरावाने शक्य होतं, तुम्हाला होणार नाही, लगेच करू नका. पोटाला पीळ पडला तर त्रास वाढतो. हा जो पोट हलवण्याची क्रिया इकडे इकडे ही मात्र लगेच करू नका. ठीक आहे. रिलॅक्स. आपण 3 क्रिया समजून घेतल्या, बंद लावणे, अग्निसार क्रिया आणि पोट दोन्ही बाजूला घेणे. हे तुम्ही करायचे. पुढची क्रिया दाखवतो, आसनांमधली आहे. पाठीवरती यायचे, एक पाद पवन मुक्तासन करू. आधी जे आपण आतडे संचालित केले होते त्याच्यावर थोडा दाब वाढवायचा आहे. दोन्ही हाताने गुडघे होल्ड करायचे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत डोकं वर. 1 2 3 4 5. सुरुवातीला डोकं एवढं गेलं तरी चालेल, सरावाने ते जाईल. दुसरा, पुन्हा दुसरा पाय, पुन्हा छान श्वास घ्या. 1 2 3 4 5. आलंय लक्षात? हे झालं एक पाद पवनमुक्तासन. काय करतो आपण, श्वास सोडताना वरती जाताना श्वास सोडतो, पोट सैल सोडतो. ठीक आहे. आता द्विपाद समजून घेऊ. दोन्ही पाय पोटावर घेतलेत, दोन्ही हाताने मिठी मारली, पोट सैल सोडा. पवनमुक्तासन आहे, पोटातला गॅस सहजरित्या मोकळा होतो, कारण पोटाची क्रिया संचालित व्यवस्थित होते. 1 2 3 4 5. आणखी एकदा करून बघू. पाय पोटावर घेतले, दोन्ही हाताने मिठी मारली, पोट सैल सोडलंय, श्वास घेतलाय, श्वास सोडत डोकं वर, 1, जेवढं जमेल तेवढं, 2 3 4, रिलॅक्स. आलंय लक्षात? त्या तीन क्रिया आणि ही पवनमुक्तासन. जर शक्य असेल तर नौकासन करायचे. दोन्ही पाय जवळ, पायवर, हातवर, 1 2. आता आपण पोटावर ताण वाढवतोय. 3 4, रिलॅक्स. काय केलं मी, दोन्ही पाय जवळ घेतले, कुठली घाई न करता, हात माझ्या डोक्याजवळ, दोन्ही बाजूवर, 1 2 3 4 5. आले लक्षात? ठीक आहे. आता 1 मिनिटात काही पथ्य सांगतो आणि मग थांबू. पथ्य अशी आहेत हायपर ॲसिडिटीसाठी. आपल्या जठराचे जर 4 भाग केले तर तुम्ही 3 भाग, 2 भाग अन्न, 1 भाग पाण्यासाठी ठेवायचा आणि 1 भाग मोकळा ठेवायचा. म्हणजे तुम्ही रोज आहार घेताना चतकोर चपाती, शेवटचे 2-3 घास कमी घ्यायचे, म्हणजे ते अन्न जठराला त्रास देणार नाही, वरपर्यंत येणार नाही. दुसरी गोष्ट, तुमची जेवणाची झोपेची वेळ निश्चित असाव्यात. जेवणामध्ये जास्त अंतर नको. रात्री जेवल्यानंतर तुम्ही सकाळी साधारण 9पर्यंत नाश्ता करायला हवा. पुन्हा दुपारी 2च्या दरम्यान जर तुमचा आहार ऑफिसमध्ये जात असाल, डबा व्यवस्थित सात्विक तो असावा. आणि संध्याकाळी मध्ये ब्रेक पडणार असेल तर 3 तासानंतर तुम्ही पोटात काहीतरी गेलं पाहिजे. एखादं फळ जे सारयुक्त आहे, चोथायुक्त आहे, किंवा साधे मुरमुरे, राजगिऱ्याचे लाडू असे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. हायपर ॲसिडिटीवाल्यांसाठी सांगतोय. त्यानंतर जागरण नको रात्रीचं. आणि 1 महिनाभर, मी जे सांगतोय ते लक्षात घ्या, 1 महिनाभर तिखट आणि मसालेदार पदार्थ पूर्ण बंद करता आले तर खूप छान, किंवा त्यांचं प्रमाण कमी करा. त्यामुळं तुमच्या आतड्याला आलेल्या जखमा असतील, छोट्या छोट्या जखमा होतात, ते आपल्याला कळत नाहीत, त्याला मायन्यूट अल्सर म्हणतात, तो कमी होतो तिखट न खाल्ल्याने. तिखट आणि जड पदार्थ 1 महिना कमी ठेवा.
Hyper acidity आपोआप कमी होईल. येते लक्षात? आपण काय केलं, क्रिया समजून घेतल्या. पोटाच्या आणि त्याच्या पचन अग्नी तुम्हाला सुधारायचा आहे. तो कमी झाल्यामुळं ॲसिड अतिरिक्त प्रमाणात निर्माण होतं आणि जड होतं. आहार घेताना, जेवण घेताना पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, कारण आपला पचन अग्नी जो पेटलेला आहे, भूक लागल्यानंतर त्याच्यावरती जर आपण पाणी टाकलं तर तो शीतल होतो आणि तो मंद होतो. समजलंय? पथ्य, तुम्ही पोट साफ होण्याकडे लक्ष द्याल, चोथायुक्त पदार्थ खाल, रात्रीचं जागरण टाळाल, मसालेदार आणि तिखट पदार्थ किमान एक महिना कमी करायचे. ठीक आहे, बंद करता आले काही दिवस तर व्हेरी गुड. चालतंय. यासोबत जर तुम्हाला तुमचा व्यवस्थित सगळंच रुटीन बसवायचं असेल तर आपला नियमित क्लास येतो याच चॅनलवरती, तो तुम्ही फ्री आहे सगळ्यांसाठीच, तो नियमित सराव करा, तुमची hyper acidity 100% कमी होईल. ओके, चला, तुम्हाला तुमच्या योग सरावासाठी शुभेच्छा. Good day.